हाय गणपती बाप्पा मोरया. तर आता आपण आलोय बदलापूरच्या कारखान्यामध्ये आपल्या गौऱ्यांना साड्या घालायला. सागर भाईला घेऊन आलोय. नीरज आणि सनी अजूनपर्यंत पॉलिश आणि टचअपचं कामच करत होता वाटतं सकाळपासून.
सागर भाईला भूक लागलेली आहे.
तर आपल्याला त्या गौरीला घालायची आता साडी. तर आता नाश्ता पाण्याची सोय तर केली आपली सर्व इथं आल्या आल्या. आता चाय प्यायला घेतलाय. तर आपण घालूया गौरीला साडी. आज खूप दोन दिवस गॅप पडला आपल्या ब्लॉगला, कारण की खूप थकलो होतो, त्याच्यामुळे ब्लॉग काय काढता आला नाही. आणि गणपतीच्या दिवशी पण गणपती देता देता काय ब्लॉग काढायला वेळच नाही मिळाला. त्याच्यामुळे आज वापस आपण ब्लॉग स्टार्ट केलाय. तर गौरीसाठी स्पेशल बघूया आता आपण गौरीला साडी घालूया.
गौराई आली माझी गौराई आली, नवसाला पावणारी माझी आई आली. गौराई आली माझ्या अंगणी आली, चंदनी पाटावर बैसुनी ते आली. गौराई आली माझी गौराई आली. आली आली गौराई आली, आली आली गौराई आली, नवसाला पावणारी. आली आली गौराई आली, आली आली गौराई आली, आली आली गौराई आली, नवसाला पावणारी. आली आली गौराई आली. खेळू झिम्मा ग झिम्मा ग गौराईच्या सणाला, घालू पिंगा ग पिंगा ग गौराईच्या सणाला, करून पिंगा खेळून झिम्मा नाचूया सणाला. आईचा जागर जागवूया गौराईच्या सणाला, गौराईच्या सणाला, अग गौराईच्या सणाला. हेर धरूया गाणी गाऊया फुगडी घालूया पिंगा पिंगा, हेर धरूया गाणी गाऊया फुगडी घालूया पिंगा पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. या सख्यानो या, माझ्या गौराईला सजवूया. साडी चोळी पैठणी नथ कंठी हार घालूया. सप्तरंगी फुलाच्या मोगऱ्याची वेणी शोभे तुझ्या गडोईला, शोभे तुझ्या गडोईला. या सख्यानो या, अगया सख्यानो या. खेळू झिम्मा ग झिम्मा ग गौराईच्या सणाला, घालू पिंगा ग पिंगा ग गौराईच्या सणाला. करून पिंगा खेळून झिम्मा नाचूया सणाला. आईचा जागर जागवूया गौराईच्या सणाला, गौराईच्या सणाला, अग गौराईच्या सणाला. हेर धरूया गाणी गाऊया फुगडी घालूया पिंगा पिंगा. हेर धरूया गाणी गाऊया फुगडी घालूया पिंगा पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा.
सुख घेऊन सोन पावली आली माझ्या घरी, लाडाची माझी गौराई आली ग माहेरी. आदिशक्ती माय तुझी थोरही नवलाई, तुझ्या कृपेची लेकरावर ठेव ग सावली.
आली आली गौराई आली, आली आली गौराई आली.
नवसाला पावनारी आली आली गौराई आली.
फेर धर.
दीड दिवसाची पाहुणी गौराई निघाली सासुराला ग. डोला भरीला पाणी गतीला जड झाली पाऊला ग. दीड दिवसाची पाहुणी गौराई निघाली सासुराला ग. डोला भरिला पाणी गतीला जड झाली पाऊला ग. दारी गनंदी उभा राहिला आला गौराई नेवाला ग. आई मी जाते सासुरी बघतान देव वाट कैलासाला ग. दीड दिवसाची पाहुणी गौराई निघाली सासुराला ग. डोला भरिला पाणी गतीला जड झाली पाऊला ग. देखुनी कौतुके गौराईला बाबा म्हणील रू लागला ग. बाबा मी जाते सासुरी बघतान देव वाट कैलासाला ग. दीड दिवसाची पाहुणी गौराई निघाली सासुराला ग. डोला भरिला पाणी गतीला जड झाली पाऊला ग. भाऊ गदारानु आरवा झाला दुखी होऊन भेटला ग. दादा मी जाते सासुरी बघतान देव वाट कैलासाला ग. दीड दिवसाची पाहुणी गौराई निघाली सासुराला ग. डोला भरिला पाणी गतीला जड झाली पाऊला ग.
करतो आता तयार झालं झालंय.
तर आता फायनली झालेलं आहे आपलं वर्क करून.
नुकसान करून नको ना जाऊ.
साडी वगैरे घातलेली, मस्त ज्वेलरी वगैरे घातली आपण आता.
बिंदास भाऊ दिसतं का त्याला?
काय ऐकतच नाही आपला. आज बोलतो गौरीना पूर्ण गोल्डन मारूनच जायचं. त्याला चढवायला घेतलंय नंदू भाऊने आणि तो पण फुल चण्याच्या झाडावरती चढतोय. बाईचा पंखा फुल फास्ट आहे. काम चालू आहे आपला गौरींचा फुल.
बोल ना.
तर आता घरी जायला तर आपल्याला तीन वाजणार आहेत. परत वापस जायचं आपल्याला धोतर घालायला एक नंबरला. तर आता निघूया. सागरबाईची एक मूर्ती राहिली आहे गोल्डन मारायची, मग त्याच्यानंतर जाऊ आपण घरी आपल्या आणि एक नंबरला चौदा फूटच्या मूर्तीला जायचं धोतर घालायला. जस्ट आपण आता निघालोय बदलापूरवरून आपल्या घरी जायला आणि घरी जाऊन वापस परत तीन वाजेपर्यंत जायचं आपल्याला धोतर घालायला चौदा फूटच्या मूर्तीला दोन नंबरला, दोन ना एक नंबरला भाऊ.
हाय गाईस, दोन नंबर
तर आता जाऊया आपण घरी आणि जाऊ आपण आता धोतर घालायला. सागर भाऊ पण आपला सोबतच आहे, तर त्याला पण घेऊन जाणार आहे धोतर घालायला. आता वाजले तीन, तर आपण जाऊया आता घरी. आपण आलोय आता चौदा फुटाच्या मूर्तीचं धोतर चेंज करायला. या मूर्तीचं करायचं आपल्याला धोतर चेंज, तर आता घेऊया चेंज करायला.
बंधू येईल माहेरी न्यायाला, बंधू येईल माहेरी न्यायाला, गौरी गणपतीच्या सणाला. गाडी घुंगराची येईल न्यायाला, गाडी घुंगराची येईल न्यायाला, गौरी गणपतीच्या सणाला. सण वर्षाचा सण गौरी गणपती, सण वर्षाचा गणपती, सण वर्षाचा गणपती, इथे येईल आनंदाला भरती.
फायनली आपला झालेला आहे धोतर घालून, तुम्ही बघू शकता चौदा फुटाची मूर्ती आहे. तर फर्स्ट टाइम आपण एवढ्या मोठ्या मूर्तीला विदाउट स्टॅपलरमध्ये घातलेलं आहे धोतर.
पैर पड़ने के लिए आते तो बाल लगा देना, लगा देना कुछ भी बने. अरे बॉडी कलर तो सेट करने के लिए टाइम जाएगा उसमें.
तर सागरबाईने पण आपल्याला खूप मदत केली.
बॉडी कलर तुम देंगे ना, पीओपी भरेगा ना उसमें.